नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज बघूयात आपण आपल्या मार्केटचा वीकली अनालिसिस. ठीक आहे, की या वीकमध्ये जर आपण बघितलं, हा वीक सुद्धा फेब्रुवारी लास्टचा जो वीक आहे त्यात सुद्धा मार्केटने एक डाऊन साईडमध्ये आपल्याला क्लोजिंग दिलेली आहे. पूर्ण मंथ हा रेडमध्ये क्लोज आहे, राईट. सो मागच्या 5 महिन्यापासून मंथ एंड जो आहे तो मायनसमध्ये रेडमध्ये पाहायला मिळतोय. सो याच्यामध्ये काय होऊ शकतं, मार्च मध्ये काय होऊ शकतं, मंडेला काय होऊ शकतं, सगळ्या गोष्टी या video मध्ये आपण डिस्कस करूया. video शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्हाला नेक्स्ट वीकचं, नेक्स्ट मंथचं जर हे करायचं असेल, माहिती पाहिजे असेल तर video शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. ठीक आहे, त्याच्यानंतर काही स्टॉक बघूया जे इंट्राडे पर्पज असतील, ज्यात तुम्ही काम करण्यासाठी बघू शकता. सगळ्यात महत्वाचं, हा video पूर्णतः एक स्टडी पर्पज, एज्युकेशनल पर्पज आहे, ज्यात आपण आपला व्ह्यू फक्त शेअर करतो. त्यानंतर तुम्ही त्याच्यावरून डायरेक्ट बाय सेल करण्यासाठी आपलं कोणतंही रेकमेंडेशन नाही आहे. ठीक आहे, सो सगळ्यात अगोदर आपण बघूयात आपला निफ्टी इंडेक्स. नाव जर आपण बघितलं, निफ्टी 50 इंडेक्स हा मागच्या 5 महिन्यापासून डाऊन मध्ये काम करतोय. ह्या मंथली कॅन्डल आहे. ठीक आहे, ज्या याच्यामध्ये नियर अबाउट 16% डाऊन ट्रेंड म्हणजे टॉप पासून आलेला आहे. मार्केट 16% डाऊन आलेला आहे. आता अशामध्ये आपण जर शॉर्ट टर्म मध्ये पाहिलं, मार्केटला एक सपोर्ट जर आपण म्हटलं तर जेव्हा मार्केट इलेक्शनच्या वेळेस डाऊन आलं होतं तो पण सपोर्ट आहे, आणि त्याच्या अगोदर जो सपोर्ट आहे तो आहे 21,800चा. ठीक आहे, आणि मार्केट याच्या खूप जवळ आहे. सो जर मार्केटमध्ये एक बाउन्स बॅक सुद्धा पॉसिबल आहे. सो 21,800 महत्वाची लेवल आहे. 800 ब्रेक केलं, सस्टेन झालं, ब्रेक केलं म्हणजे जर त्याच्या खाली क्लोजिंग दिलं, सस्टेन झालं तर मार्केट 21,000 पण येऊ शकतं. ठीक आहे, बट त्यासाठी मार्केटने थोडं इथून रिकव्हरी करण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. ठीक आहे, कारण सारखं मार्केट खाली येतंय तर मार्च म्हणा, आता मार्च तर हे काय म्हणू शकतो आपण, इयर एंड, मंथ एंड जो आहे मार्चचा, तो फायनान्शियल इयरचा जो आहे तो लास्ट मंथ आहे मार्च, राईट. सो त्यामुळे याच्यामध्ये सुद्धा मार्चमध्ये पण नाही बट एप्रिल पासून आपल्याला एक चांगली मुव्हमेंट एक्सपेक्टेड आहे मार्केटमध्ये पाहायला मिळू शकते. शॉर्ट टर्म मध्ये येऊयात फॉर the intraday आणि वीकली बेसिसवर. ठीक आहे, वीकली बेसिसवर जर आपण बघितलं, मंडेला आपल्याला समजेल की मंडेला मार्केट चान्सेस खूप जास्त आहेत की डायरेक्टली मार्केट खाली जाईल. एकतर गॅप डाऊन ओपन होऊ शकतं, अदरवाईज डायरेक्टली खाली जाऊ शकतं. ठीक आहे, कारण एकदा खालची लेवल जे 21,800 महत्वाचे तिथे जर आलं तर त्याला बाउन्स बॅक यायला अजून सिम्पल होईल, है ना. सो वीकली बेसिसवर जर आपण पाहायला गेलो तर 800 वरून सपोर्ट पण येऊ शकतं, एक प्रोबॅबिलिटी आहे.
ठीक आहे. आणि त्यानुसार आपण सध्या जे आहे इंट्राडे काम फक्त करू शकतोय, आपल्याला इंट्राडेच करायचंय तर त्यामुळे आपल्याला जास्त हे नाहीये. इंट्राडे जसा पॅटर्न तयार करेल त्यानुसार आपण काम करणार. त्याच्यानंतर आपण जर लास्ट सेशन बघितलं फ्रायडेचं, ठीक आहे, शुक्रवारी जर आपण बघितलं मार्केट चांगलं गॅप डाऊन ओपन झालं, गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर सरळ खाली आलं, है ना, त्यानंतर साईडवेज राहिलं, पुन्हा सरळ खाली आलं आणि पुन्हा साईडवेज राहिलं. सो चान्सेस आहेत मंडेला की एक डाऊन मध्ये आपल्याला मुवमेंट पाहायला मिळू शकते, त्यानंतर साईडवेज राहू शकतं पुन्हा, कारण अशीच मुवमेंट आपल्याला डाऊन साईडला पाहायला मिळू शकते. ठीक आहे. आणि याचं जे अपडेट असेल, ट्रेड्स असतील ते आपण आपल्या ऑप्शनच्या फ्री ग्रुपला, जो लर्निंग ग्रुप आहे त्याच्यावर शेअर करूया. तुम्ही जॉईन केला नसेल तर हा ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. ठीक आहे, हा पण एक स्टडी ग्रुप आहे. सो त्यावर आपण ऑप्शनची माहिती वगैरे शेअर करतो जी आपल्याला ट्रेडिंगमध्ये महत्वाची असते. ठीक आहे, तर हाही ग्रुप तुम्ही जॉईन करून घ्या. त्याच्यानंतर आपण बघूया निफ्टीमध्ये लेवल्स जर आपण डिस्कशन केल्या फॉर the intraday purpose. ठीक आहे, जर समजा इन केस मार्केट जर साईडवेज किंवा अप साईडला ओपन झालं आणि जर समजा 22,100 क्रॉस केलं डाऊन साईडला तर 22,100 वरून 22,050 एक सपोर्ट आहे. सो चान्सेस आहेत की इथूनही रिव्हर्सल मिळू शकतं. 50 ब्रेक केलं तर 22,000 जाईल, पण 22,000 पासून मात्र market intraday purpose bounce back म्हणजे अप साईडला येऊ शकतं. सो त्यामुळे 22,000च्या खाली तुम्ही पुट साईडला जे काम आहे ते थोडंसं अवॉइड करा, डायरेक्टली काम करू नका. ठीक आहे, कारण राऊंड फिगर सायकोलॉजिकल लेवल आहे, त्यामुळे तिथून थोडासा बाउन्स बॅक पॉसिबल आहे. सो त्यामुळे 22,000 ही महत्वाची level for the intraday purpose. ठीक आहे, आणि बाकी महत्वाचे लेवल वीकली पर्पज 21,800 आणि 21,800 ब्रेक केल्यास 21,300, because 21,300 हा आहे इलेक्शन डेचा लो लेवल. ठीक आहे, सो त्यामुळे 21,300 खूप महत्वाची लेवल आहे. ठीक आहे, सो ह्या लेवल्स आहेत फॉर the Nifty. बाकीचे इंडेक्स पण खूप डाऊन आहे, जसं बँक निफ्टी बघितलं आपण. ठीक आहे, सो जर बँक निफ्टी पाहिलं, सगळ्यात डाऊन जर आपल्याला दिसतोय तो आहे निफ्टी, म्हणजे मेन इंडेक्समध्ये निफ्टी, बँक निफ्टी, फिन निफ्टी याच्यात जर पाहिलं आपल्याला तर निफ्टी जास्त डाऊन आहे. बँक निफ्टीने तर त्याचा लो पण अजून ब्रेक नाही केलाय, बँक चांगल्या प्रकारे काम करतंय, सस्टेन करतंय, है ना. म्हणजे निफ्टी असं करू लागला तर बँक निफ्टी मध्ये सुद्धा आपल्याला डाऊन साईड मिळू शकते, है ना. सो त्यामुळे बँक निफ्टीवर पण लक्ष ठेवा. एकदा का बँक निफ्टीने लो ब्रेक केला की बँक निफ्टी मग थांबणार नाही. बँक निफ्टीमध्ये 1000, 1,500, 2,000 पॉईंट मुवमेंट आपल्याला मिळत असते, है ना. सो त्यामुळे बँक निफ्टीवर पण लक्ष ठेवा. जोपर्यंत प्लस या झोनमध्ये आहे, 48,000च्या वर आहे तोपर्यंत ठीक आहे, पण 48,000च्या खाली गेला बँक निफ्टी तर आपल्याला याच्यात बरीच मोठी मुवमेंट पाहायला मिळू शकते. ठीक आहे, आणि बँक निफ्टीचा जो सपोर्ट आहे तो आहे नियर अबाउट 46,500च्या जवळ. ठीक आहे, सो त्यामुळे याच्यातही वॉच ठेवा. निफ्टी सगळ्यात वीक आपल्याला पाहायला मिळतोय. त्याच्यानंतर सेन्सेक्स जर आपण बघितलं, S&P, ठीक आहे, तर सेन्सेक्स मध्ये पण चांगलं डाऊन आहे, कारण जे मेन इंडेक्स आहेत ना निफ्टी आणि सेन्सेक्स, तर त्याच्यात आपल्याला डाऊन साईड पाहायला मिळत आहे. ठीक आहे, सो आता बघूयात आपण आपले जे शॉर्ट सेलिंगसाठी, because of एवढं मार्केट डाऊन आहे म्हटल्यावर पॉझिटिव्ह स्टॉक काढणं आणि त्याच्यात काम करणं खूप रिस्की पण असेल आणि पॉसिबल पण नाहीये एवढ्या याच्यामध्ये आपल्याला पॉझिटिव्ह स्टॉक भेटणं, है ना. सो शॉर्ट सेलिंगसाठी जे दोन स्टॉक आपण हे केले ज्याच्यात एक क्विक मुव्हमेंट पॉसिबल आहे, बट तरी सुद्धा काम करताना तुम्ही याचा स्टडी करून आणि योग्य लेवलला योग्य टाइमला एंट्रीचा प्रयत्न करावा. ठीक आहे, सो चोला फायनान्स मध्ये आपल्याला एक डाऊन साईड एक्सपेक्टेड आहे ती क्विक मध्ये इंट्राडे पर्पज, कारण शॉर्ट सेलिंग आपण इंट्राडे मध्ये करणार है ना. सो त्यामुळे यात आपल्याला जी मुवमेंट आहे बघा, हा स्टॉक जो आहे इथे जर थोडासा अपसाईड राहिला आणि पुन्हा जर हा 1400 ब्रेक केला, ठीक आहे, म्हणजे रिट्रेसमेंट नंतर, तर आपल्याला याच्यामध्ये 1350 1360च्या जवळ एक मिनिमम टार्गेट पॉसिबल आहे, एक्सपेक्टेड आहे. ठीक आहे, सो चोला फायनान्सवर तुम्ही वॉच ठेवा आणि सगळ्यात महत्वाचं हा एक स्टडी पर्पज स्टॉक आहे. ठीक आहे, सो चोलामंडल फायनान्स हा जो स्टॉक आहे शॉर्ट सेलिंगसाठी आपल्या वॉच लिस्टवर असेल. अजून बरेच स्टॉक आहेत जे आपल्या वॉच लिस्टमध्ये आहेत. ठीक आहे, त्यामध्ये एक आहे जिंदल रील, एकदा बघूया. हा स्टॉक जो आहे तो आपण आपल्या याच्यामध्ये हे केला होता, ग्रुपला शेअर केला होता. ठीक आहे, जर आपण डेली टाइम फ्रेमवर बघितलं आपण याला, याच्यात मुवमेंट जी असते ती खूप फास्ट असते, त्यामुळे तुम्ही या स्टॉकवर तुमच्या डेली याच्यामध्ये सुद्धा वॉचवर ठेवू शकता. ठीक आहे, तर याचा जो लो आहे तो आहे 760, 764. तर ही जर लेवल ब्रेक केली 765ची लेवल, तर याच्यात सुद्धा डाऊन आपल्याला पाहायला मिळू शकतं. टार्गेट 700च्या जवळ पण येऊ शकतं, मार्केट सतत डाऊन असेल तर. ठीक आहे, तर हा स्टॉक एक मोमेंटम स्टॉक आहे, मार्केटनुसार मुवमेंट करणारा. हा फास्ट वर पण जातो, फास्ट खाली पण येतो. काम करताना काळजीपूर्वक ट्रेड करा. सो चोला फायनान्सवर लक्ष ठेवा, त्याच्यानंतर जिंदल रीलवर लक्ष ठेवा. ठीक आहे, अजून बरेच स्टॉक आहेत, फक्त इंट्राडे पर्पज आपण इंट्राडे मध्ये जास्त सिलेक्शन करतो, त्यामुळे आपण इथे 1 ते 2 स्टॉक फक्त शेअर केले आहेत. बाकीचे जे स्टॉक असतील, स्टॉकचे अपडेट असतील, ते आपण आपल्या स्टॉकचा जो ग्रुप आहे इक्विटीचा स्पेशल, ज्यावर आपण इक्विटी बद्दलची फक्त माहिती शेअर करतो. ठीक आहे, आणि एखाद्या स्टॉकचा व्ह्यू फक्त आपण शेअर करतो, तुम्ही घेताना तुमच्या याच्यावर तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, सो त्यामुळे हाही ग्रुप तुम्ही नक्की हे करा. तुम्हाला जरी ट्रेड घ्यायचे नसतील तर लर्निंग वगैरे तुम्हाला याच्यावर मिळत असते. ठीक आहे, सो त्यामुळे दोन्हीही ग्रुप जॉईन करा, दोन्हीच्याही लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहेत. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं, जर तुम्हाला लो ब्रोकरेज लागणारं डीमॅट अकाउंट ओपन करायचं असेल, ठीक आहे, एनरिच मनी, ज्यात आपल्याला फक्त 15 रुपये तुमचे 1 ते 2 हजार सहज याच्यामध्ये तुमचे वाचू शकतात. सो जर तुम्हाला वाटत असेल ऑप्शन ट्रेड करायचंय, कमी ब्रोकरेजचं हे पाहिजे, तर तुम्ही आपले जे लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डीमॅट अकाउंटची फ्रीमध्ये ओपन करू शकताय. फक्त जेव्हा तुम्ही ओपन कराल, ठीक आहे, ओपन केल्यानंतर त्याचे स्क्रीनशॉट तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपला शेअर करा, म्हणजे तुम्हाला त्याच्या लर्निंग ग्रुपला आपण ऍड करू शकतोय. ठीक आहे, सो ओपन करू शकता जर तुम्हाला इंटरेस्ट असेल, तुम्हाला जर कमी ब्रोकरेजच्या याच्यामध्ये काम करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, डिटेल्स आहे, तुम्ही एकदा चेक करा, त्यानुसारच तुम्ही ओपन करून घेऊ शकताय. ठीक आहे, आणि ज्यांना जर शिकायचं असेल, क्लास वगैरे जॉईन करायचं असेल तर तुम्ही डायरेक्टली व्हॉट्सअप करा. भेटूयात आपण अशाच पुढच्या एका इन्फॉर्मेटिव्ह video मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.